ओ दादा, ओ दादा, आता काय ह्या माणसाला कळतं? ओ दादा, तुमचं लग
काय झालं ताई? काय पाहिजे तुम्हाला? काय मदत करू मी सांग बरं. एक तर मी माझं कामानं माझे मला सुधारणा काय करावं ती सकाळपासून लय काम लागले माझ्या मागं. बोला काय म्हणता?
तुमचं लग्न झालं का?
माझं लग्न होय.
हा
तुम्ही काय म्हणला मला आधी?
दादा.
दादा म्हणला मला.
हम्म.
झालंय लग्न मग माझं. दादा म्हणला म्हणलं.
दादा म्हणले म्हणले झालं ना, आधी झालं नव्हतं का?
आता दादा म्हणलं म्हणून काय झालं? लग्न झालंय म्हणलं, एवढाच विषय, दुसरं काय तेव्हा.
हं, बर बर. तुम्हाला बायका किती आहेत सांगा की.
बायका होय, अर्धा डझन आहे त्या, लय नाही त्या.
हम्म. डझनावर बायका केल्या काय?
अहो अर्धा डझन म्हणजे सहा बायका आहे त्या, ह्यात काय विशेष?
असं आहे होय.
हा,
बर बर.
आणि ती पण कसं झालं माहितीये का,
म्हणून हं
पहिल्या बायकोची आणि माझी झाली भांडणं.
हं
ती बायको काय म्हणली मला भांडणा भांडणात म्हणली, मी होते म्हणून तुमच्यासोबत लग्न केलं, तुम्ही दुसरी तर आणून दाखवा.
हं.
मग मी काय केलं, म्हणलं हिच्या येशीवर दुसरी आणून दाखवायची.
म्हणून सहा बायका आणल्या होय.
हा, त्याची पूर्ण कहाणी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की सांगतो मित्रांनो.